प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा येथे Rotary Club of Bombay Hanging Garden Mumbai, Damani नेत्र रुग्णालय अकोला व श्री देझा वाघपांजर चॅरिटेबल ट्रस्ट लेहेगाव, आमदार बळवंत वानखडे यांचे सौजन्याने भव्य नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. या शिबिरामध्ये DARYAPUR, अंजनगाव सुर्जी, मूर्तिजापूर, अकोट तालुक्यातील सातशे छत्तीस रुग्ण आले होते. त्यामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियाकरिता निवड करून त्यांना दम्मानी हॉस्पिटल अकोला या ठिकाणी पाठविण्यात येणार आहे. शेकडो दृष्टीहीन व दृष्टी कमजोर असलेल्या नागरिकांनी या तपासणी शिबिराचा लाभ घेतलेला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकर भारसाकळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब हिंगणीकर, शामराव आपोतीकर, रामेश्वर मालपानी, प्रदीप देशमुख, अभिजित देवके हे होते. आमदार बळवंत वानखडे यांनी तज्ज्ञ doctor Navneet Ajmera, doctor Manish Shah, doctor Anita Shah, doctor Pradeep Shah, doctor Neeta Shah, doctor Dilip Shah, Bhavini Shah, Prabharao Nandiben, doctor Bhadrikaben Shroff, doctor Sandeep Saveri, doctor Deepa Saveri, doctor Amrosh Daftari, Sabhapati Shukla, doctor Manish Harshe, doctor Ashwin Parati, Sheetal Nage, doctor Nisha Rathi Laddha, doctor Rajendra Rahate, doctor Sanjay Patil या सर्वांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार बळवंत वानखडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपल्या मतदारसंघामध्ये नेहमीच राजकारणाबरोबर समाजकारणावर सुद्धा आपण भर देतो आणि त्यातीलच एक भाग म्हणजे या शिबिराचे यशस्वी आयोजन असून आज या प्रयत्नामुळे शेकडो नागरिकांना शस्त्रक्रियेनंतर हे जग बघता येणार आहे याचा आपल्याला आनंद आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये सुधाकर भारसाकळे यांनी सुद्धा आमदार बळवंत वानखडे DARYAPUR अंजनगाव विभागाकरिता समाजाविषयी जाण असणारे आमदार आपल्याला मिळाले आहेत असे वक्तव्य केले. हे कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आमदार मित्रपरिवार नितेश वानखडे व सेवकांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. Vidarbha news bureau, Amravati.